शिवसेनेच्या ठाकरे गटानं सोळा जानेवारीला महापत्रकार परिषद आयोजित केली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी दिलेल्या निकालाची चिरफाड करण्यासाठी ही महापत्रकार परिषद आयोजित केली होती. ठाकरेंनी याला जनता न्यायालय असंही म्हटलं, कारण निवडणूक आयोग असेल किंवा विधानसभा अध्यक्षांचं न्यायालय, शिवसेनेचा निकाल हा शिंदेच्या बाजूने लागला. त्यामुळे आता पुरावे दाखले दाखवून जनतेलाच न्याय मागायचा या हेतूनं ठाकरेंनी हे जनता न्यायालय भरवलं होतं. या महापत्रकार परिषदेतून आक्रमक शिवसेनेचा पुनर्जन्म झाल्याचं चित्र एक प्रकारे पाहायला मिळालं. कारण शिवसेनेत याआधीही अनेक बंड झाली तेव्हाही आक्रमक शिवसेना समोर आली होती. पण शिंदेच्या बंडात ही आक्रमकता शिवसेनेमध्ये दिसली नव्हती. ती शिवसेना कुठे गेली असा प्रश्न देखील सर्वसामान्यांना पडला होता. पण ठाकरेंनी जनता न्यायालय भरवलं, शिवसेनेची आक्रमकता वकिली भाषेत समजावून सांगण्यात यश आलं आणि ठाकरेंनी अचूक टायमिंग साधलं. ते कसं जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिवसेनेच्या सत्ता संघर्षाचा निकाल सुप्रीम कोर्टानं दिला, ज्यात ठाकरेंना म्हणावा तसा दिलासा काही मिळाला नाही. त्यानंतर पक्षनाव आणि चिन्हाचा निकाल हा निवडणूक आयोगानं दिला. तिथे शिंदेच्या बाजूनं पारडं जड पडलं आणि आमदार पात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला तो सुद्धा शिंदेच्या बाजूने देण्यात आला आणि खरी शिवसेना शिंदेचीच असं चित्र एक प्रकारे तयार करण्यात आलं. त्यामुळे ठाकरेंनी न्यायासाठी कोर्टाबरोबर वाट पकडली ती जनतेच्या न्यायालयाची. राजकीय लोकशाही जनतेच्या न्यायालयातील निकाल हाच सर्वोच्च असतो. त्याचा योग्य वापर शिवसेना थिंक टँकनं केल्याचं पाहायला मिळालं. सध्या देशभरात अयोध्येतील राम मंदिर उद्घाटनाचे वातावरण आहे. त्यात सामान्य जनतेला न्याय मिळावा म्हणून काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी नुकताच सुरू झालेली न्यास यात्रा, राहुल नार्वेकर यांचा आलेला निकाल अशा तीन महत्त्वाच्या गोष्टींना समोर ठेवत शिवसेनेनं देशात पहिल्यांदाच जनता न्यायालयात एखाद्या लवादाच्या निकालाची जाहीरपणे चिरफाड केली. अशा प्रकारे न्यायालयाच्या निकालाची चिरफाड करण्याचं अस्त्र असीम सरोदे यांनी लोकशाहीत सामान्य जनतेला असल्याचं सांगितलं. इतकेच नाही तर मुख्यमंत्र्यांचा दावोस दौरा, निकाल आपल्या बाजूने लागूनही शिंदे गटाच्या आमदारांचाही नार्वेकरांच्या विरोधात उच्च न्यायालयात दाद मागणं आणि सर्वोच्च न्यायालयात मूळ प्रकरण प्रलंबित असताना व या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालापूर्वी साधलेलं हे अचूक टायमिंग शिवसेनेच्या राजकीय खेळीचा महत्त्वाचा भाग ठरेल. असीम सरोदे यांनी जनता न्यायालयात महत्त्वाचे मुद्दे सांगताना Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस आणि राहुल नार्वेकर यांनी कायदा इंटरेस्टिंग केल्याचा आरोप केला. मूळ राजकीय पक्षाद्वारे नियुक्त गटनेता अजय चौधरी यांची नियुक्ती सर्वोच्च न्यायालयानं वैध ठरवली होती. त्याचबरोबर Eknath Shinde यांची नियुक्ती राजकीय पक्षाद्वारे न झाल्याने त्यावर ताशेरे ओढले होते. इतकंच नाही तर फुटलेल्या गटाद्वारे भरत गोगावले यांची गटनेता पदाची नियुक्ती सर्वोच्च न्यायालयानं अवैध ठरवली असताना त्या आधारे दहाव्या परिशिष्टाप्रमाणे अपात्रतेचा दिलेला निकाल वैध कसा असा प्रश्न असीम सरोदे यांनी उपस्थित केला होता. मूळ राजकीय पक्षच हा व्हीप काढू शकतो आणि पक्षात फूट पडल्यानंतर दुसऱ्या राजकीय पक्षात विलिनीकरणाची गरज होती किंवा शिंदेंनी वेगळा गट स्थापन करण्याची आवश्यकता होती आणि शिंदेंनी यातील कुठलाच पर्याय निवडला नाही आणि त्यामुळे शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतात.
महत्त्वाचं म्हणजे शिंदे गट टप्प्याटप्प्यात फुटला. म्हणजे आधी सोळा आमदार शिंदेसोबत गेले आणि नंतर बाकीचे, म्हणजे दोन तृतीयांश आमदारांची एकत्रित फूट नव्हती. त्यामुळे बहुमताचा पाठिंबा आहे यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष पदावर असताना राहुल नार्वेकर हे भलेही भाजप सदस्य असतील तरी संवैधानिक पदावर काम करताना पक्षापेक्षा न्यायाच्या बाजूने निकाल देणं महत्त्वाचं असतं. या मुद्द्यावर असीम सरोदे यांनी बोट ठेवलं आणि पक्षांतर बंदी कायद्यात पक्षांतर थांबविणं हा मूळ उद्देश पाळला गेला नाही. यासोबतच Eknath Shinde चा लीडर म्हणून अपात्र असताना शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र ठेवण्यात आले नाही, ही नार्वेकरांनी मोठी चूक लक्षात आणून दिली. यासोबतच पक्षाचे नेते आणि वकील असणारे अनिल परब यांनी तर थेट मुद्द्याला हात घातला. म्हणजे नार्वेकरांनी निकाल देताना निवडणूक आयोगाने स्वीकारलेल्या ज्या पत्राचा दाखला दिला किंवा राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीवर बोट ठेवलं त्या निकालात किती विसंगती आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न परबांनी केला. शिवसेनेच्या सगळ्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा व्हिडिओ परबांनी समोर आणला. त्याचबरोबर निवडणूक आयोगानं स्वीकारलेले कार्यकारिणीचे पत्रव्यवहार मांडले. इतकेच नाही तर निवडणूक आयोगानं Uddhav Thackeray यांना वेळोवेळी पाठवलेले पत्र, त्याचबरोबर पक्षप्रमुख म्हणून Uddhav Thackeray यांची मोदी सरकारला दिलेला पाठिंबा, पक्षप्रमुख म्हणून Uddhav Thackeray यांनी त्या निवडणुकीत वाटलेले एबी फॉर्म याचा उल्लेख करत शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हेच कसे योग्य आहेत याचा पुराव्यानिशी सादरीकरण केलं आणि परबांनी मांडलेल्या या पुराव्यांची कायदेशीर बाजू भक्कम असल्याने या सगळ्या गोष्टी प्रभावी ठरल्या. त्यात Uddhav Thackeray यांनी नार्वेकरांना लबाड म्हणत त्यांच्या निकालावर उपस्थित केलेले प्रश्न आणि गर्दीत गारद्यांच्या सामील रामशास्त्री मेल्याविना मढ्याला आता उपाय नाही या विदर्भातील गझल सम्राट सुरेश भटांच्या ओळींनी विद्यमान लोकशाही राजकीय व्यवस्थेची चिरफाड करण्याची ठरली आणि त्यात लोकसभा निवडणुका दोन महिन्यांवर येऊन ठपल्यात. त्यामुळे जनतेचा कौल समोर येईलच, पण अशात ठाकरेंची जनता न्यायालय एक प्रकारे मास्टरस्ट्रोक ठरली आहे. मूळ राजकीय पक्ष आणि विधिमंडळ राजकीय पक्ष यांची भूमिका विशद करत क्लिष्ट विषय सोपा करून यावेळी सांगितला गेला. त्याचे दूरगामी राजकीय परिणाम आपल्याला दिसतीलच. लांब कशाला, राष्ट्रवादी काँग्रेसच्या निकालानंतर अशाच प्रकारे चिरफाड होण्याचे ट्रेलर एक प्रकारे ठाकरेंनी दाखवलं. आता दावोस दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री हे तिथून प्रश्नाचे उत्तर देतील की महाराष्ट्रात आल्यानंतर उत्तर देतील हा कळीचा मुद्दा आहे. पण ठाकरेंच्या या आरोपांचे आणि पुराव्यांचे सविस्तर उत्तर नार्वेकर आणि शिंदे यांना द्यावे लागेल. तसा प्रयत्न नार्वेकरांनी केला सुद्धा. म्हणजे ठाकरेंच्या महापत्रकार परिषदेनंतर राहुल नार्वेकरांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली आणि ठाकरे गटाच्या आरोपांना उत्तर दिलं. पण जनतेच्या न्यायालयातील प्रश्न ज्या प्रकारे ठाकरे गटानं वेगवेगळ्या मुद्द्यांची चिरफाड करत मांडले तशीच उत्तरं शिंदेंना पुराव्यांनिशी द्यावी लागणार आहेत. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय आणि Eknath Shinde या ठाकरेंच्या आरोपांना कसे उत्तर देतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.